Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जिमला न जाता सुटलेलं पोट कमी करायचं आहे, मग तुमच्यासाठी हे 18 प्रभावी उपाय. टीप क्रमांक 1, कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, दालचिनी या पदार्थामुळे शरीरातील चरबी कमी होण्यास मदत मिळते. 2, आहारात मिठाचे प्रमाण जितके कमी करता येईल तेवढे करा, कारण मिठातील सोडियममुळे शरीरात पाण्याचे प्रमाण वाढते आणि लठ्ठपणा वाढतो. 3, रात्री झोपण्यापूर्वी ग्रीन टी प्यायल्याने शरीराची पचनक्रिया वाढते, ज्यामुळे आपलं वजन कमी होण्यास मदत होते. 4, आहारात साखरेचे प्रमाण जितके कमी करता येईल तेवढे करा. साखरेऐवजी गूळ अथवा मधाचा वापर नक्कीच करू शकता. 5, आहारात नियमितपणे दही असेल तर त्यामुळे सडपातळ होता येईल. पोटाची चरबी कमी करण्यासाठी दररोज सकाळी कच्च्या लसणाची एक पाकळी खाल्ल्यामुळे पोटावर आलेली चरबी कमी होण्यासाठी मदत होईल. 6, पूर्ण झोप झाली नाही तर वजन वाढतं. झोप चांगली झाली तर पचनक्रिया वाढते आणि अतिरिक्त चरबी वाढत नाही. सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यात 1 चमचा मध टाकून घेतल्याने आपलं वजन कमी होण्यास मदत होते. 7, योगा केल्याने वजन घटण्यास मदत होते. पोट कमी करण्यासाठी नौकासन योग सर्वोत्तम आहे. 8, कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि थोडे मीठ मिसळून प्या. दररोज सकाळी याचे सेवन केल्याने शरीरातील मेटाबॉलिझम चांगले राहते आणि सोबतच तुमचे वजन कमी होण्यासही मदत होते. 9, वजन कमी करायचे असल्यास स्वतःला पहाटे पायी चालण्याची सवय लावा. यामुळे पोटावर आलेली चरबी कमी होण्यासाठी मदत होईल. 10, रात्री उशिरा जेवण केल्याने पोटावरील चरबी वाढते, त्यामुळे रात्री झोपण्याच्या 2 तास आधी जेवा. 11, रात्रीचं जेवण हलका आहार घ्या. तेलकट मसालेदार जेवण करू नका. झोपण्याआधी शतपावली करण्यास विसरू नका. यामुळे पोटावर आलेली चरबी कमी होण्यासाठी मदत होईल. 12, पपईचे नियमित सेवन करावे. हे फळ प्रत्येक ऋतूमध्ये मिळते. पपईचे सेवन केल्याने शरीरावरील अतिरिक्त चरबी कमी होते. 13, दह्याचे सेवन केल्याने चरबी कमी होण्यास मदत होते. दिवसातून 2 ते 3 वेळेस ताक प्यावे. 14, पिंपळाच्या सालीचे चूर्ण भाजून घ्या. दररोज 3 ग्रॅम हे चूर्ण ताकामध्ये टाकून घेतल्यास बाहेर आलेले पोट कमी होईल. 15, आवळा आणि हळद समान मात्रामध्ये बारीक करून चूर्ण तयार करा. हे चूर्ण ताकामध्ये टाकून घ्यावे. या उपायाने वजन जलद गतीने कमी होऊ लागेल. 16, वाढते वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी टोनड दूध, टोनड दही आणि टोनड पनीरचा वापर करावा. या पदार्थामध्ये कॅलरी कमी असतात, परंतु पोट भरलेले जाणवते. 17, दररोज सकाळी आणि संध्याकाळी चालावे. कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर जलद चालण्याचा नियम करावा. दुपारचे जेवण केल्यानंतर शतपावली अवश्य करावी. जर तुम्ही रात्री 8:30 नंतर जेवण करत असाल तर पोळी आणि भाताऐवजी डाळ आणि भाज्यांना जास्त प्राथमिकता द्या. रात्री हलका आहार घ्या. शक्यतो रात्री शक्य तितक्या लवकर म्हणजे 7च्या आतच जेवण उरकावे. 18, वजन लवकर कमी करण्याची इच्छा असेल तर जास्त प्रमाणात पांढरे पदार्थ बटाटे, मैदा, साखर, तांदूळ कमी करा आणि मल्टीग्रेन किंवा मल्टी कलर पदार्थ, डाळी, गहू, गाजर, पालक, सफरचंद, पपई खाण्यावर जास्त भर द्या.